नमस्कार रसिक हो, एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे ग्रहण मनातले. लेखिका नेहा पुजारी, अभिवाचक नेहा पुजारी. कथा ग्रहण मनातले. आज लवकर आली आहेस ग कामाला? आव ती तुमची मैत्रीण नाही का, तिचा नवरा डॉक्टर हाय, ती नाही घरी, तिचं काम नाही आज. कोण, सुजाता? वय तीच. सकाळी 9 वाजता गेलती, आत्ता पण जाऊन आली तिच्याकडं, पण घराला कुलूप. का ग, काय झालं? आव आज तिच्या देवघरातला गणपतीचा फोटो पडला, काच फुटली. ग्रहणाच्या दिवशी फोटो पडला, काच फुटली, आता काय तरी अशुभ होणार म्हणून नवरा बायकोची घाबरली ती का नाही. मी म्हणलं त्यांना, अव खिळा बारका, फोटो जड, निसटला खिळा म्हणून पडला फोटो, कशाला घाबरताय? तरी पण ऐकना ती. सगळी कामं सोडून दोघं बी गेली ती त्यांच्या गुरुजींकडं सकाळीच. अजून बी घराला कुलूप आहे बघा. मला सुजाताच्या वागण्याचं हसू आलं, पण सोनीच्या तर्कशुद्ध विचार करण्याचं कौतुक वाटलं. तरी पण आज लवकरच आलीयस ग नेहमीपेक्षा. वय, अहो आज ते चंद्रग्रहण आहे ना, सासू म्हटली ग्रहण अशुभ असतं, ते सुरू व्हायच्या आधी घरला जा, म्हणून मग माझं काम आवरून जाईन लवकर घरी. अगं सूर्यग्रहण असू दे नाहीतर चंद्रग्रहण, अशुभ वगैरे काही नसतं ग. असं कसं, आमच्या इथल्या सगळ्या बाया पाळणार आहेत ग्रहण. मी तिला व्हॉट्सअपवर आलेला चंद्रग्रहणाचा व्हिडिओ दाखवला आणि आजचं खग्रास चंद्रग्रहण कसं होणार आहे हे तिला समजावून सांगितलं. हे बघ, ग्रहण ही अवकाशातली एक नैसर्गिक घटना आहे, यात अशुभ काही आहे का सांग बरं सोनी. सोनी म्हणजे सुनंदा, माझी कामवाली, विचारात पडली. तिच्या भुवया आक्रसल्या. बरेच प्रश्न पडू लागले असावेत बहुधा तिला. म्हणजे चंद्र, पृथ्वी, सूर्य एका रेषेत दिसणार वय? नाही ग, तू आत्ता आमच्या घरात आहेस. आत्ता तुला आमचं घर बाहेरून दिसतंय का? नाही ना. तू जेव्हा या बिल्डिंगच्या बाहेर थोडं लांब जाशील तेव्हा तुला आमचं घर बाहेरून दिसेल. तसं आपण जर पृथ्वीपासून लांब आकाशात गेलो तर चंद्र, पृथ्वी, सूर्य आपल्याला एका रेषेत असल्यासारखे दिसतील ग्रहणाच्या वेळी.
सोनी माझं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होती. सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडतो तसा चंद्रावरही पडतो आणि चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये जर पृथ्वी आली तर चंद्राला मिळणारा प्रकाश अडतो आणि चंद्रग्रहण होतं. सोनीनं हे वाक्य समजून घेतलं आणि पुन्हा जसंच्या तसं पुन्हा मला म्हणून दाखवलं. ग्रहण अशुभ नसतं हे तिला आता मनापासून पटलं. तिला आठवलं, तिच्या भावाला ज्यावेळेस मुलगा झाला त्यावेळी सूर्यग्रहण होत होतं. मग तो मुलगा कसा आहे आता? काही झालं का त्याला? नाय, काय सुद्धा नाय. अव तो लई हुशार आहे शाळेत. तिला मग मी यावेळच्या चंद्रग्रहणाचं काय वेगळेपण आहे, super moon, blue moon, blood moon हेही तिला समजावून सांगितलं. 150 वर्षांनंतर होत असलेलं आणि पुन्हा 150 वर्षांनंतर दिसणारं वैशिष्ट्यपूर्ण असं हे ग्रहण बघण्यासाठी आम्ही आमच्या सायन्स सेंटरच्या गच्चीवर दुर्बीण लावायचं ठरवलं होतं. सोनीला ये म्हटलं तिथं 7 नंतर. सोनीनं आमचं काम आवरलं आणि निघून गेली. 7च्या दरम्यान मी आमच्या सायन्स सेंटरच्या हॉलवर पोहोचले. काही पालक मुलं आली होती. 7:30च्या दरम्यान सोनी आली. येताना तिच्या दोन्ही मुलांना पण घेऊन आली. ती येईल असं खरं तर वाटलं नव्हतं मला. मी माझ्या तिथून जवळच राहणाऱ्या 2 मैत्रिणींना फोन केला, ग्रहण पाहायला बोलावलं. एक मैत्रीण सायन्स कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे. तिच्या नवऱ्याला कुठली गिफ्ट कुपन्स मिळाली होती आणि त्या कुपन्सची मुदत 31 जानेवारीला संपणार होती, म्हणून दोघं नवरा बायको मुद्दाम वेळ काढून खरेदीला जाऊन आले होते. त्यामुळे ते दमले होते म्हणून येत नाही म्हणाले. दुसऱ्या मैत्रिणीला फोन केला त्यावेळी तिची पूजेची तयारी चालली होती. तिनं त्या दिवसाचं भविष्य तिच्या आणि मुलाच्या राशीसाठी ग्रहण अशुभ आहे असं वाचलं होतं. तिचा एक मुलगा MBBSला पुण्याला तर दुसरा कराडमध्ये इंजिनिअरिंगला. ती, तिचा नवरा, तिचा मुलगा तिघंही ग्रहण अशुभ म्हणून येणार नाही म्हणाले, घरीच थांबले. सोनीनं मात्र खूप उत्सुकतेनं दुर्बिणीतून ग्रहण पाहिलं, मुलांनाही दाखवलं. ग्रहण सुटतं म्हणजे काय हेही समजून घेतलं. दुसऱ्या दिवशी सोनी कामाला आली. चेहरा हसरा, छान उजळलेला. ताय, आज माझ्या इन्याला बक्षीस भेटलं, 6 वया आणि पेन. सोनीचा मुलगा विनय 5वीत शिकत होता तर मुलगी कल्याणी दुसरीत. अरे वा, छान, पण कशाबद्दल ग?
आव, काल तुम्ही मला ग्रहणाची माहिती सांगितली ना, ती मी माझ्या पोरांना बी सांगितली आणि रात्री दुर्बिणीतनं पण ग्रहण बघितलं. आणि आज बघा माझ्या इन्यानं ते सगळं त्याच्या वर्गात सांगितलं. त्याचं सर म्हणलं, तुला एवढं कसं माहीत? इन्या म्हणला, माझ्या आईनं सांगितलं. तसं म्हणलं, तुझी आई तर धुणी भांड्याची कामं करते, तिला कसं माहीत? तर बघा म्हणला, माझी आई त्या पुजारी मॅडमकडं कामाला जाती, त्यांनी तिला सांगितलं आणि त्यांच्याकडे दुर्बिणीतनं पण बघितलं. अव ताय, सर लई खुश झालं आणि माझ्या इन्याला बक्षीस दिलं. सोनीचं हे सगळं बोलणं ऐकताना मी अवाक होऊन बघतच राहिले तिच्याकडे. भरपूर शिकलेल्या सुजाता आणि काल फोन केलेल्या दोघी मैत्रिणींची आठवण झाली आणि जेमतेम चौथी पास असलेल्या सोनीचं फार कौतुक वाटलं मला. मी पर्समधून 100ची नोट काढली, सोनीच्या हातावर ठेवली. सोनीला काही कळेना. सोने, हे तुझं बक्षीस आहे, घे. अहो, मी काय केलंय बक्षीस द्यायला? भाषण तर माझ्या इन्यानं केलं. या पैशातून त्याला काहीतरी घेते. अगं सोने, हे बक्षीस तुला दिलंय मी. शिक्षण कमी असलं तरी खरी सुशिक्षित विज्ञानवादी तर तू आहेस ग. आणि आणखी एक महत्त्वाचं काम केलंयस तू. काय माहीत आहे? मी तुला ग्रहणाची माहिती सांगितली, ती ऐकताना तुला प्रश्न पडले, तू ते विचारलेस. मी जी उत्तरं दिली त्यावर तू विचार केलास, समजून घेतलंस आणि तुला स्वतःला जेव्हा ते पटलं तेव्हा तू ते मुलांना सांगितलंस. आपण जे ऐकतो, बघतो, वाचतो ते किती खरं किती खोटं, योग्य की अयोग्य हे विचार करून ठरवणं आणि मग त्याप्रमाणे वागणं हा खरा सुशिक्षितपणा. आणि तुझा हा सुशिक्षितपणाचा विज्ञानवादाचा विचार तू खूप छान पद्धतीने तुझ्या मुलांपर्यंत पोहोचवला आहेस. आता यापुढं तुझी मुलं कोणतीही गोष्ट दुसऱ्याचं केवळ ऐकून न घेता नीट पारखून साधक बाधक विचार करून योग्य त्या पद्धतीनं करतील, म्हणून मी तुला बक्षीस दिले सोने. सोनीचा चेहरा आणखीनच उजळला, डोळे विस्फारले. मी काय बोलते हे समजून घ्यायचा प्रयत्न करत तिनं कामाला सुरुवात केली. भांडी घासता घासता म्हणाली, ताय, काल मी चंद्राला निवद दावला. नैवेद्य चंद्राला का ग? आव, तुम्ही म्हणला ना असा मोठा चंद्र आता खूप दिवसांनी दिसणार, म्हणून दावला निवद त्याला. असं होय? काय नैवेद्य दाखवलास? चाकवताची भाजी, भाकरी, भात आणि अंड्याची पोळी. अंड्याची पोळी नैवेद्याला? हा मग आम्हाला चालतंय आणि त्याला न चालायला काय झालं?
माणसाच्या मनावरची रूढी, परंपरा, चालीरीती यांची पकड किती घट्ट असते. पण त्याहीपेक्षा सोनीचं तर्क करणं, रीतिरिवाज पाळतानाही व्यवहारानं वागणं मला विलक्षण वाटलं. कष्टाची कामं करणाऱ्या कमी शिकलेल्या सोनीच्या मनातलं ग्रहण काही अंशी सुटलंय असं जाणवलं. आणि हेही जाणवलं की भरपूर शिकलेल्या अनेक मानवी मनांना लागलेलं विचारांचं ग्रहण मात्र गेली अनेक शतकं सुटलेलं नाही आणि यापुढेही ते लवकर सुटेल याची खात्री नाही. रसिक हो, संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडतील.